महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील 100 दिवसांच्या कामाचं नियोजन करण्यासाठी बैठक घेतली. त्यामध्ये राज्यात पुढील 100 दिवसात कोणती महत्त्वाची कामं करण्यात येतील या चर्चेअंती देवेंद्र फडणवीसांनी संबंधित अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. या सूचनांमध्ये कामगारांना स्मार्ट रेशन कार्ड देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. यामध्ये राशन धान्य वाटपात स्थलांतरित मजुरांना प्राधान्य देत त्यांना तातडीने स्मार्ट रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. मुळात महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं महाराष्ट्राच्या सेवेसाठी महायुतीला महाराष्ट्राच्या सत्तेच्या खुर्चीवर बसवलंय. असं असताना सत्तेत आल्यानंतर महायुती सरकार अवघ्या महिन्याभरात परप्रांतीयांबद्दल इतकी आपुलकी का दाखवत आहे? आजही महाराष्ट्रातील अनेक सर्वसामान्य कुटुंबांना सरकारी राशन धान्याचा लाभ मिळत नाही. अनेक गावखेड्यांमध्ये रेशन धान्यामध्ये होणाऱ्या घोटाळ्यांमुळे आणि सरकारच्या दुर्लक्षामुळे महाराष्ट्रातील सामान्य नागरिक उपासमारीचा शिकार बनतोय. असं असताना ज्या लोकांनी महायुतीला मतदान केलं त्या महाराष्ट्रातील नागरिकांना वाऱ्यावर सोडून परप्रांतीय उपऱ्यांना पोचण्याचा डाव देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं आखलाय का, असा सवाल या माध्यमातून उपस्थित होतोय. मुळात महाराष्ट्र हा प्रत्येक वेळी इतरांच्या मदतीला धावून जातो हा इतिहास आहे. मात्र सध्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून इतरांना देण्याचा घाट सरकारनं घातलाय. आधीच महाराष्ट्रातील जनतेनं टॅक्स रूपी दिलेला पैसा इतर राज्यांना वाटण्याचं काम GSTच्या माध्यमातून केंद्र सरकार करतंय. मुळात केंद्र सरकारकडे टॅक्स रूपी जमा होणाऱ्या पैशांपैकी तब्बल 28% रक्कम ही उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन राज्यांना खिरापत दिल्यासारखी वाटली जाते. असं असतानाही या दोन राज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरित नागरिकांना पोचण्याची जबाबदारी महाराष्ट्र सरकार का उचलतंय? आकडेवारीनुसार देशात जमा होणाऱ्या एकूण इन्कम टॅक्सपैकी 39% तर GSTपैकी 22% टॅक्स महाराष्ट्रातून जातो. मात्र ज्यावेळी या टॅक्सच्या परताव्याची वेळ येते त्यावेळी उत्तर प्रदेश आणि बिहारकडे 28% तर महाराष्ट्राच्या वाट्याला केवळ 6% रक्कम दिली जाते. असं असतानाही आता महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काच्या अन्नावरही दुसऱ्या राज्यातील उपरे हात घालणार असतील तर ही गोष्ट कदापि खपवून घेतली जाणार नाही. महाराष्ट्रातील जनतेला सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध झाल्यानंतरच त्या इतर राज्यातील नागरिकांसाठी उपलब्ध कराव्यात ही संकल्पना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे गेली अनेक वर्ष मांडतायत. त्यांच्या या भूमिकेचं समर्थन करून राज्य सरकारनं प्रत्येक गोष्टीचा पहिला अधिकार हा सामान्य मराठी माणसाला प्रदान करावा इतकीच मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारकडे करतोय.